नमस्कार. ऐश्वर्याने खूपच घाणेरडी खेळी खेळलेली असते. ऐश्वर्याने जानकीला बांधून ठेवलेलं असतं आणि इकडे ओवी जिथे उभी असते तिथे आग लावलेली असते. त्यामुळे ओवी खूपच घाबरलेली असते. ती मोठमोठ्याने आई आई मला वाचव ना ग अशी हाका मारत असते. तेवढ्यात मात्र जानकी डोळे उघडते आणि ती स्वतःला सुट सोडवण्याचा प्रयत्न करत असते. जानकी जेव्हा डोळे उघडत असते तेव्हा तिचं लक्ष आग लागलेलं असतं तिकडे जातं आणि तिची तळमळ सुरू होते. ती खूपच घाबरलेली असते. काय करावं तेच तिला सुचत नसतं. त्यावेळेला मात्र लगेच ऐश्वर्या हे सर्व बघून खूपच खुश असते. जानकीला काय करावं तेच कळत नसतं. पण शेवटी आई ती आईच असते. आपल्या मुलाला संकटात बघून कोणती आई गप्प राहील? काही झालं तरी आपल्या मुलाला संकटात ती बघूच शकत नाही. आणि शेवटी तिने त्या सगळ्या दोऱ्या सोडवलेल्या असतात आणि ती आगीच्या तिथे पोहोचलेली असते. ते बघून मात्र ऐश्वर्या खूपच घाबरते. ऐश्वर्या म्हणते, आता काही केलं ही जानकी त्या ओवीला वाचवणारच आणि माझी पुंगीच वाजवणार. आता मला लवकरात लवकर घरी गेलंच पाहिजे. जोपर्यंत मी घरी जात नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. आणि तेव्हा मात्र ओवी खूपच रडत असते. ती मोठमोठ्यानी आई आई ये ना ग. त्यावेळेला जानकी बोलते, ओवी बाळा काळजी करू नकोस, मी आले.
आणि जानकी
ओवीला घेते आणि त्या आगीच्या बाहेर आलेली असते. त्यावेळेला ओवी म्हणते, आई आई काय हे सर्व? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, म्हणून मी तुला सांगत असते कोणावरतीही विश्वास ठेवू नकोस, पण तू माझं ऐकतच नाहीस. तुझा आईवरती विश्वासच नाही ना. तुला फक्त विश्वास ठेवायचा आहे तो दुसऱ्या लोकांवरती. बघितलंस काय झालं ते? म्हणून मी तुला बोलत असते, पण तू बाळा माझं ऐकणार कधी? त्यावेळेला लगेच ओवी म्हणते, आई सॉरी ना ग, यापुढे मी असं वागणार नाही. आई यापुढे मी असं काहीच करणार नाही, तू काळजी करू नकोस. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, बाळा चल आपल्याला इथून बाहेर पडलं पाहिजे. आणि जानकी त्या आगीतून ओवीला घेऊन उडी मारते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, ऐश्वर्याला चांगलाच घाम फुटलेला असतो. जानकी ओवीला घेऊन घरी आलेली असते. त्यावेळेला जानकी मोठ्याने बोलते, पुरे, ऐश्वर्या लवकरात लवकर खाली ये. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, जानकी अगं काय झालंय? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, नाही आई, या वेळेला मी त्या ऐश्वर्याला माफ करणार नाही. या वेळेला त्या ऐश्वर्याला तिची योग्य ती लायकी मी दाखवणारच, त्याशिवाय मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला लगेच सारंग बोलतो, काय झालंय, तुम्ही प्लीज मला सांगाल का? त्यावेळेला जानकी बोलते, सारंग भाऊजी, तुमच्या या बायकोमुळे माझ्या लेकीचं आयुष्य उद्ध्वस्त झालं असतं. कदाचित मी माझ्या लेकीला आज मुकले असते. माझी लेक मला कायमची सोडून गेली असती. काय करायचं काय मी, तुम्हीच सांगा. त्यावेळेला मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग बोलतो, ऐश्वर्याने हे सर्व केलं असं तुमचं म्हणणं? तेव्हा लगेच जानकी ऐश्वर्याकडे बघते आणि ऐश्वर्याच्या झिंजा उपटत तिला सर्वांसमोर घेऊन येते आणि ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तू असं कसं काय वागू शकतेस ऐश्वर्या? खरं तर तुझ्याशी कसं वागावं तेच मला कळत नाही. त्यावेळेला ऐश्वर्या म्हणते, पुरे झालं, माझ्याशी कसं वागायचं आणि कसं नाही हे समजायची तुला गरजच नाही जानकी. कारण जानकी तू जे काही वागतेस ते चुकीचं आहे. त्यावेळेला जानकी बोलते, हो का, मी जे वागते ते चुकीचं आहे का? अगं जरा स्वतःच्या मनाला विचार, काय करून ठेवतेस तू? त्यावेळेला लगेच जानकी ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या आज जर का माझ्या मुलीला काही झालं असतं ना तर मग मी तुला आयुष्यातून उठवलं असतं, तुझं थोबाड तर मी बघितलंच नसतं. पण एक गोष्ट लक्षात ठेव ऐश्वर्या, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला सोडणार नाही, याची शिक्षा मात्र तुला मिळणारच. तेव्हा ऐश्वर्या चांगलीच घाबरलेली असते. ऐश्वर्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे, मला आता कोणाशी काहीच बोलायचं नाही, कारण मला सगळ्याच गोष्टी समजून चुकल्या. तेव्हा ऐश्वर्या चिडचिड करत असते. तेव्हा जानकी बोलते, बघितलं ताई, बघितलं किती निर्लज्ज आहे ती. खरं सांगायचं तर मला तुमच्या या वागण्याचा त्रास होतो. तुमच्याशी कसं वागायचं तेच मला कळत नाही. तुम्ही प्रत्येक वेळेला स्वतःच तेच खरं करताय. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, जानकी अगं तुझ्या मुलीच्या आयुष्याशी खेळली नाही, हिला घराबाहेर काढ, हिचं तोंड सुद्धा पाहायची इच्छा नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, आई खरं तर मला हिला हकलवायचंच आहे, पण काही झालं तरी सारंग भाऊजी या वेळेला काय करतायत मला बघायचं आहे.
कारण ओवीवरती जर का कोणी जास्त प्रेम केलं असेल तर ते फक्त आणि फक्त सारंग भाऊजींनी, बाकी कोणीही नाही. सारंग भाऊजींच्या मनात ओवीविषयी प्रेम आहे की नाही मला बघायचं आहे. त्यावेळेला सारंग बोलतो, जानकी वहिनी असं काय करतेस? अगं माझं तर ओवीवरती खूप प्रेम आहे, तू प्लीज असा विचार सुद्धा करू नकोस. त्यावेळेला जानकी बोलते, हो का? खरंच तुम्हाला असं वाटतं? जर का तुम्हाला असं वाटत असेल तर स्वतःच्या पुतणीकडे बघा आणि या ऐश्वर्याचा काय तो निकाल लावा. तेव्हा सारंग ऐश्वर्याजवळ जातो आणि ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या का वागता तुम्ही असं? ऐश्वर्या मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नाही. तुम्ही प्रत्येक वेळेला स्वतःचं खरं करायला जाता आणि पायावर धोंडा पाडून घेता. ऐश्वर्या कळतंय का तुम्हाला? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, अहो मी जे काही केलं ते आपल्यासाठी केलं, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा ना. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या मोठ्याने बोलते, तुम्हाला कळत नाही का सारंग मी काय बोलते ते? जरा तरी विचार करा. त्यावेळेला लगेच सारंग ऐश्वर्याला बोलतो, विचार करायचा नाही आहे मला. आता तुम्ही स्वतःहून जर का या घराबाहेर पडलात तर मला बरं वाटेल. प्लीज तुम्ही स्वतःहून या घराबाहेर जा. आणि खरं सांगायचं तर मला आता तुमच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. त्यावेळेला सारंग खूपच चिडचिड करत असतो. त्यावेळेला सारंग मोठ्याने बोलतो, पुरे झालं, तुमचा नाही ना माझ्यावरती विश्वास, नका ठेवू, मला काही एक फरक पडत नाही. पण कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हाच ऐश्वर्या खूपच घाबरते आणि ऐश्वर्या मोठ्याने बोलते, सारंग मी जे काही केलंय ते आपल्यासाठी केलंय. त्यावेळेला सारंग बोलतो, कोण बोलतंय असं? आणि खरं सांगायचं तर आपल्यासाठी काही करायची गरज नाही. आता जे काही होईल ते होईल, पण मी मात्र शांत राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा सारंग खूपच चिडलेला असतो आणि सारंग ऐश्वर्याला घराबाहेर ढकलतो आणि ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या आजपर्यंत मी शांत राहिलो, पण आता खरंच नाही ऐश्वर्या, मला शांत राहायचंच नाही आणि मला तुमच्याशी आता बोलायची इच्छा सुद्धा राहिली नाही. तेव्हा ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, सारंग तुमची जर का माझ्याशी बोलायची इच्छाच नसेल तर मग तुम्ही काही करा, पण या जानकीवरती विश्वास ठेवू नका. ही जानकी किती कारस्थानी आहे माहिती आहे ना? तेव्हा सारंग बोलतो, गप्प बसा ऐश्वर्या, अजून सुद्धा तुमची मस्ती जात नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सारंग ऐश्वर्याला घराबाहेर काढेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.